विचारला तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही कारण आम्ही सचक टच करणार नाही देऊ शकतो पण सचक करणार आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये झाले पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा

तुम्ही कसं कस मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर हे काम करा हे काम करा शिवसेना पाठीच्या मार्फत तुम्ही करा ना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही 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 पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेबांच्या सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय होत नाही किट घेऊन ना आलोय साहेब आम्ही घेऊन आलोय साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय

साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन टिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय